नमस्कार मंडळी, Sujata's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज जुनं बनियन वापरून आपण pillow बनवणार आहे. जुनी कपडे जर घरात शिल्लक असेल, बेडशीट असेल तर त्याचा वापर आपल्याला करायचा आहे आणि उपयोगाची वस्तू म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ असं हे pillow बनवायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की मुलांना न बसणारी कपडे असतात आणि ती चांगलीही कपडे असतात. मग आपण आता गोरगरिबांना देतो पण प्रत्येकाला ते देणं पण शक्य होत नाही. मग त्या कपड्यांचं काय करायचं? तर असं टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू आपण बनवू शकतो. त्यासाठी मी जुनं बनियन घेतलेलं आहे जे थोडंफार फाटलेलं आहे. आता ते व्हाईट कलरचा म्हणजे पांढऱ्या कलरचा pillow बनवायचा होता. तुम्ही कोणत्याही कलरचं बनेल असेल तरी तुम्ही घेऊ शकता आणि झटपट होणार आहे, बनवायला अगदी सोपं आहे बरं का. आता तुम्ही इथे पाहू शकता बनियन असं मी पसरून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण जसं फोल्ड करतो ना, प्लेट जशा पाडतो तशा अशा खांद्याकडचा भाग जो सोडून आहे अशा ठिकाणी प्लेट मारायची आहेत. म्हणजे ही बाजू आपल्याला दुमडून घ्यायची आहे. एखादा रबर वापरू शकता किंवा बो असेल तो वापरू शकता किंवा दोऱ्यानं गुंडाळून अशा पद्धतीनं तुम्ही हे पॅक करून घेऊ शकता. एक बाजू आपल्याला पॅक करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी रबर घेतलेलं आहे आणि रबराने हे दुमडून घेतलेलं आहे. असं आपल्याला ते दुमडून घ्यायचं आहे. म्हणजे एक बाजू ज्यावेळी पॅक होईल ना त्यावेळी आपण राहिलेली जी ओपन बाजू आहे ती अशी उलटी करून घ्यायची आहे. म्हणजे हा जो राहिलेला भाग जो आहे तो आतमध्ये जाईल आणि हे बघा खाली प्लेन असा भाग राहील. हां, ही दुमडलेली बाजू अशी आहे आणि इकडच्या साईडनं आता आपल्याला कपडे जे आहेत घरामध्ये जे जुनी कपडे असतात ते त्यामध्ये घालायचे आहेत. बेडशीट जर असेल किंवा एखादं ब्लँकेट असेल तर हा pillow एक नंबर छान बनतो. आता माझ्याकडे ब्लँकेट पण नव्हतं किंवा बेडशीटही नव्हतं, कारण बेडशीट जरी खराब असलं तर त्याचा काहीतरी उपयोग आपण करतोच. आता जे कपडे आहेत मुलांना बसत नाहीत अशी जुनी कपडे आहेत, ती कपडे मी तुम्हाला त्यामध्ये घालून pillow कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तुम्ही बेडशीट किंवा ब्लँकेट असेल शिल्लक तर ते वापरू शकता किंवा जुन्या ज्या कॉटनच्या साड्या असतात त्या जरी 2-3 साड्या घातल्या तर छान एकसारखा pillow बनतो. आता जे जुनं होतं कपडे ते अशा पद्धतीने मी घड्या केलेल्या आहेत आणि यामध्ये भरून घेणार आहे. पिशवीमध्ये कसं भरून घेतो घड्या करून तसं आपल्याला ते भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा मोठा pillow बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात त्यामध्ये कपडे घाला. आता माझ्याकडे जेवढी कपडे शिल्लक होती तेवढी त्यामध्ये घालते, आणखी त्यामध्ये कपडे बसली असती पण नव्हतीच माझ्याकडे कपडे. तर छान असा pillow होतोय. तुम्हाला मोठा बनवायचा असेल तर तुम्ही मोठा बनवू शकता, कारण हे बनियन जे आहे ना त्यामध्ये भरपूर कपडे बसतात, मग तेवढी पण कपडे नाहीत, जेवढी आहे तेवढे अशा व्यवस्थित घड्या करायच्या, नाहीतर ते कोंबल्यासारखं जर झालं तर ते मग कठीण होतं, एकसारखं होत नाही. म्हणून अशा पद्धतीने बघा छान सर्व बाजूने असं पसरून घ्यायचं, म्हणजे एकसारखा pillow असा तयार होईल. आणि आपण साडीच्या निर्या जसं करतो ना तशा पद्धतीने हे फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे ते दिसायलाही छान दिसेल आणि थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह वाटेल आणि तुम्ही आता जर पाहिलं ना, बघा मी साडीच्या कशा निऱ्या करतेत ना तशा पद्धतीने फोल्ड केलं, पुन्हा गोल असा राऊंड मारून घेतला. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने पॅक केल्यानंतर सुईचा जो धागा असतो, सुई दोरा, त्याचा टाका मारून घ्यायचा आहे. हे बघा असं फोल्ड केलं, थोडंसं प्रेस केलं आणि अशा पद्धतीने हे असं दुमडून आतमध्ये ते बाजू जी आहे जास्तीचा भाग असा सारून सुई दोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला इथे टीप मारायची आहे. 2-3 टाके जर त्यामध्ये घातले तर हे छान बसेल. हे बघा थोडासा सुई दोरा घेऊन, आता माझ्याकडे सुई होती ती लहान होती. आता मोठा जो आपण वाकळसाठी आपण जे हे बनवतो ना त्यासाठी मोठ्या सुया वापरतात, तो सुई धागा जो असेल तो वापरा. माझ्याकडे लहानच होती सुई, पण मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी ना 2 टाके त्यामध्ये घालून दाखवणार आहे. सुई लहान असल्यामुळे थोडासा त्रास होत होता, पण मोठ्या सुईनं जे आपण वाकळासाठी जे वापरतो ना, गोदडी शिवण्यासाठी, गोदडीला जे टाके घालण्यासाठी आपण जी सुई वापरतो ना ती वापरायची. आणि अशा पद्धतीने आपल्याला 2-3 टाके मारून घ्यायचे. जास्त टाके मारायची किंवा मशीनचीही गरज लागत नाही. बघा हे असं हाताने शिवून घ्यायचं. असं कोणी कोणी बनवलं आहे का मला कमेंट करून सांगा बरं. ही आयडिया कशी वाटेल तुम्हाला वाटते तेही मला कमेंट करून सांगा. आणि हे बघा किती सुरेख असं दिसतंय, त्याला फोल्ड असं केलेलं आहे आणि त्याच्या चुन्या पडलेल्या आहेत ना, प्लेट ज्या पडलेल्या आहेत त्या खूप छान दिसतात. आणि मी थोडंसं शिवून घेते. आता तुमच्या इथे लक्षातच येत असेल की सुई माझी लहान असल्यामुळे थोडासा मला त्रास होत होता, तरी पण मी थोडंसं 2-3 टाके असं आतमध्ये जर घातलं ना ते टोक, तर ते आतमध्ये फोल्ड होईल आणि ते वरून दिसणार नाही. हे बघा अशा पद्धतीने जेवढं ते राहिलेलं शिल्लक राहिलेलं जे टोक आहे ना तेवढं ते आतमध्ये घालायचा प्रयत्न करायचा त्यामध्ये, आणि झाकून आपल्याला ते हे करायचं आहे, म्हणजे ते आत बाहेरून दिसणार नाही आणि जे आतील जे कपडे आहेत ते पण बाहेर येणार नाहीत. असं 2-3 टाके घाला, मग तुम्हाला ते व्यवस्थित प्लेन असं करेपर्यंत 2-4 टाके तेवढे जेवढे घालायला लागतील ना तेवढे घालून ते छान असं शिवून घ्या. मैत्रिणींनो, जुना कपडा जो आहे तो फेकून देण्याऐवजी आपण असं नवीन नवीन काही आयडिया करू शकतो आणि खूप छान आहे बघा, हे दिसायलाही छान दिसतं. मग तुम्ही कुठेही वापरू शकता, शोपीस म्हणून वापरू शकता किंवा लहान मुलांना जरी द्यायचं असेल तर कसं चौथी पाचवीची मुलं हे pillow म्हणून घेऊ शकतात. गाडीच्या सीटच्या पाठीमागच्या साईडला आपल्याला गरज असते त्यावेळी हे ठेवू शकता. कुठे बघा हे पाठीमागच्या बाजूला बाजू उलटी केल्यानंतर ते बघा किती सुरेख दिसतंय बघा, खूप छान असं आहे. आणि हे कोणाच्या लक्षातही येत नाही की जुन्या कपड्यांपासून हे बनवलेलं आहे. हे बघा आता 2-3 दिवस हे वापरलं ना की खूप छान असं होईल, प्लेन होईल थोडंसं. कसं एक अशी प्लेन अशी कपडे झाली की बघा हे किती छान दिसतंय. आणि ही माझी ट्रिक आहे ती तुम्हाला कशी वाटली, माझी आयडिया जी आहे जुन्या कपड्यांपासून pillow बनवण्याची ती कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने pillow बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की.